Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
GK मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्था आणि ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या पाठपुराव्याची दखल घेत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच अपंग देवदासी अनाथ मुले या योजनेच्या पेन्शनमध्ये वाढ केल्यामुळे GK मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्था आणि ओमसाई प्रतिष्ठानच्या वतीने मंगळवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून एकमेकांना मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान GK मागासवर्गीय संस्थेचे अध्यक्ष संतोष गायकवाड आणि ओमसाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवराज गायकवाड यांनी या संदर्भात साम्राज्य न्यूजशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांनी आमच्या बऱ्याच दिवसापासून जे संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना या संदर्भात जे काय अनुदान होतं 600 रुपये, त्या माध्यमातून आज जवळपास ह्या योजना अंमलात आल्यापासून 600 रुपये हे जे मानधन जे लाभार्थ्यांना जे मिळत होतं, असे बरेचसे लाभार्थी जे आहेत त्यांना 600 रुपये या तुटपुंज्या मानधनात कुठल्याही प्रकारचं काही त्यांच्या वैद्यकीय सवलती वगैरे असतील ते भागत नव्हत्या. आणि ज्यावेळेस ह्या सर्व प्रश्नांचा गांभीर्याने विचार आमच्या GK मागासवर्गीय बौद्ध संशोधन संस्था आणि ओमसाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या दोन्ही संस्थेच्या माध्यमातून बऱ्याच वेळा या जे निराधार योजनेसंदर्भात जे बैठका होत्या ते आम्ही वेळोवेळी शासनास पाठपुरावा करू.
GK मागासवर्गीय बौद्ध संस्था व ओमसाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही 3 महिनेखाली ज्येष्ठ लोक आले असता, जे अनाथ लोक आमच्याकडे आले असता, आम्ही त्यांचा अर्ज वाचला असता त्यांच्या अर्जामध्ये असं नमूद होतं की जे 500 ते 600 रुपये मंथली जे पेन्शन आहे ते त्यांना पुरत नसून त्याच्या डबल दुप्पट व्हावं म्हणून त्यांनी आमच्याकडं निवेदन दिले असता आम्ही ते निवेदन घेऊन आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला, मुख्यमंत्री साहेबाला निवेदन दिलो आहो आणि ते निवेदनचा दखल घेऊन आज त्यांनी महिन्याला 1200 रुपये पेन्शन त्यांनी मंजूर करून या ज्येष्ठ लोकांना त्यांनी न्याय द्यायचं काम आज BJP सरकार आणि नरेंद्र मोदी साहेब यांनी केले आहे. मी त्यांचा सहर्ष स्वागत करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार घालून आम्ही आज छोटासा जल्लोष केला आहे.
यावेळी अक्षय जाधव, प्रतीक जाधव, ज्ञानेश्वर पवार, आकाश गायकवाड, राहुल कोळी, विराज लालसरे, दामोदर पासकंठी, शीला कोळी, शीला वाघमोडे, फुलाबाई भालेराव, भगीरथ शिंदे, नंदा बाबरे, सुजाता बिराजदार, पद्मिनी वाघमारे, विठाबाई वाघमोडे, कलावती चव्हाण, शबाना शेख यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.